नवदुर्गा मंडळाच्या सभेत उपविभागीय पोलीस कार्यालयातर्फे गणराया करंडक स्पर्धेचे वितरण. अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते यांची उपस्थिती. येथील विभागीय पोलीस अधिकारी यांच्यातर्फे गणेश उत्सवात मिरवणुकीतील शिस्तबद्धपणा, आरासमधील उत्कृष्ट देखावा याला अनुसरून स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. त्याचे बक्षीस वितरण आज दुर्ग उत्सव शांतता कमिटीच्या वेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते यांच्या हस्ते करण्यात आले. या शांतता कमिटीच्या सभेला अतिरिक्त पोलीस अधीक्षक व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अशोक नखाते यांनी व भुसावळ विभागाचे डीवायएसपी श्री संदीपजी गावित यांनी मार्गदर्शन केले व मंडळांना सूचना देण्याचे कार्य श्री उद्धव डमाळे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर डीवायएसपी श्री संदीप गावित, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे राहुल वाघ, शहर पोलीस स्टेशनचे श्री उद्धव ढमाले, तालुका पोलीस स्टेशनचे महेश गायकवाड, वाहतूक शाखेचे उमेश महाले व नशिराबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, त्यासोबत नगरपालिकेचे वैभव पवार व इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होत्या. मान्यवरांनी मार्गदर्शन करून स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये पोलीस प्रशासनाला सहकार्य करणारे, त्याचप्रमाणे गुलाल व डीजे न वापरणाऱ्या गणेश मंडळांचा सत्कार, मुस्लिम बांधवांचा सत्कार, ZTC येथील गणेश मंडळांचा सत्कार, त्यानंतर उत्तेजनार्थ व प्रथम, द्वितीय, तृतीय ते बक्षीस वितरण शहर बाजारपेठ व तालुका आणि नशिराबाद पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गणेश मंडळाचे करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना पाटील सर यांनी तर कार्यक्रमाचे प्रस्तावना बाजारपेठचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आज भुसावळ शहरामध्ये भुसावळ शहर, भुसावळ बाजारपेठ, भुसावळ तालुका आणि नशिराबाद या चार पोलीस स्टेशनसाठी त्यांचे जे दुर्गा उत्सवाचे जे मंडळ आहेत, तसंच महिला मंडळ आहेत, यांचे आणि शांतता समितीचे सर्व सदस्य, सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि सर्व नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे. तसंच जे गणेशोत्सवामध्ये उत्कृष्ट जी मंडळं आहेत, ज्यांनी उत्कृष्ट शिस्तीचं प्रदर्शन केलेलं आहे, उत्कृष्ट आरास केलेला आहे, उत्कृष्ट मिरवणूक काढलेली आहे, शिस्तबद्ध मिरवणूक, तसंच पर्यावरणपूरक, तसंच डॉल्बीचा वापर केलेला नाही, गुलालाचा वापर केलेला नाही, अशा मंडळांना प्रोत्साहन म्हणून आपण पारितोषिकं देण्यात आलेली आहेत. तर याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग सर्व मंडळांनी आणि नागरिकांनी दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये भुसावळ शहरामधले मंडळं आणि भुसावळ तालुका तसंच नशिराबाद इथल्या मंडळांनीसुद्धा त्यांनी पारितोषिक पटकावलेले आहेत. तर याच्यापासून प्रेरणा घेऊन सर्वच मंडळांनी पुढील वर्षी होणाऱ्या आगामी गणेशोत्सव काळामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव करायचा, डॉल्बीचा वापर 100% बंद करून, गुलालाचा वापर 100% बंद करून अतिशय पारंपरिक पद्धतीनं सुंदर गणेशोत्सव आपल्याला कसा साजरा करता येईल याच्यासाठी प्रयत्न आपण करत आहोत. त्याचा हा भाग म्हणून प्रोत्साहन देण्यासाठी हे त्यांना बक्षिसं दिलेली आहेत. तसंच येणाऱ्या आगामी नवरात्रोत्सवामध्ये घटस्थापना, नवरात्रोत्सव, रावण दहन आणि जी मिरवणूक असते देवीची, तर त्या सर्व उत्सवाच्या संबंधानं आपण वेगवेगळ्या सुरक्षिततेच्या संबंधीनं किंवा जे आहे इतर सूचना सर्व मंडळांना, नागरिकांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्याचे पालन करण्याचं त्यांना आवाहन केलेलं आहे.
ओके.